सुळे गावच्या साक्षीने अवगत केली कोल्हापुरी फेटा बांधण्याची कला. वडिलांचा वारसा जपत महिलाही फेटे बांधू शकतात हे सिद्ध केलं. कर्नाटक ते कोलकाता, विविध मान्यवरांना फेटे बांधण्याचा गौरव.
आजरा तालुक्यातील सुळे गावातील साक्षी महादेव कटाळे या जिद्दी युवतीने कोल्हापुरी फेटा बांधण्याच्या परंपरेत पुरुषांची मक्तेदारी मोडीत काढत स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. नेसरी महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या साक्षीने वडील महादेव कटाळे यांच्याकडून ही पारंपरिक कला आत्मसात केली असून तिने आतापर्यंत हजारो मान्यवरांना विविध कार्यक्रमात फेटे बांधण्याचा मान मिळवलेला आहे. कोल्हापुरी, पंजाबी, गुजराती, बिहारी, मेवाडी अशा विविध प्रकारचे फेटे ती आत्मविश्वासाने बांधते. विशेष म्हणजे ती एका मिनिटात फेटा बांधू शकते. एका कार्यक्रमात सलग 200 ते 300 फेटे बांधण्याची क्षमता साक्षीकडे असून तिच्या कुशलतेला सर्वत्र दाद मिळते. साक्षीचे वडील महादेव कटाळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, शरद पवार, सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी यांसारख्या नामवंतांना फेटे बांधले असून साक्षीनेही अनेक मंत्री, खेळाडू आणि चित्रपटसृष्टीतील कलाकारांना फेटा बांधून वाहवा मिळवली आहे. या कलेतून तिला 100 रुपयांपासून 5000 रुपयांपर्यंत मानधन मिळते, जे तिच्या शिक्षण व घरखर्चासाठी उपयुक्त ठरते. साक्षी आणि तिच्या वडिलांना कर्नाटक, गोवा, मुंबई, कोलकाता, अहमदाबाद, बनारस, लातूर, पुणे अशा अनेक शहरातून खास फेटे बांधण्यासाठी निमंत्रित केलं जातं. तिच्या या कलेला अनेक मान्यवरांच्या हस्ते सन्मानही लाभले आहेत. वडिलांच्या पायावर पाय ठेवत साक्षी कटाळे तितक्याच निष्ठेने आणि कलागुणांनी कोल्हापुरी फेटा बांधत असून आज तिच्या नावाचा गौरव गडहिंग्लज, आजरा, चंदगडसह महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातही मोठ्या अभिमानाने घेतला जातो.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.